नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण पीक विम्याबद्दल एक थोडक्यात माहिती आपण सांगणार आहोत. चला तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. पत्रकार परिषदेत मुख्यमंत्र्यांनीसुद्धा सांगितले होते की खात्यात पीक विमा जमा करता पस्तीस पॉईंट सत्तावन्न लाख प्रकल्प प्रमुख एक पॉईंट चौवेचाळीस कोटी हेक्टर क्षेत्र, त्याचबरोबर सात पॉईंट तेहतीस कोटी हेक्टर कापूस, तीन पॉईंट चौदा कोटी हेक्टर हे सोयाबीन आहे, दोन पॉईंट सत्तावन्न कोटी हेक्टर मूग आहे, एक पॉईंट सत्तावन्न कोटी हेक्टर मका आहे, एक पॉईंट छत्तीस कोटी हेक्टर मसूर आहे, त्याचबरोबर एक पॉईंट पंचवीस कोटी हेक्टरचा हरभरा आहे. मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांनी यादी असलेल्या पत्र जिल्ह्या जिल्ह्याची नावेसुद्धा सांगितले आहेत. या जिल्ह्या या यादीत अहमदनगर, अकोला, अमरावती, औरंगाबाद, बीड, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, हिंगोली, जालना, त्यानंतर जळगाव आहे, कोल्हापूर, लातूर, मुंबई, मुंबई उपनगर, नांदेड, नागपूर, नां नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, परभणी, पुणे, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ हे पस्तीस जिल्हे समाविष्ट आहेत. येथे या जिल्ह्यातील यादी आहे. वर दिलेल्या माहिती आज किंवा या कोणत्याही जिल्ह्याची गावासाठी ही घोषणा करण्यात आली हे तुम्ही हे पाहिले आहे पाहिले असेल. पीक विम्याची संक्षिप्त घोषणा आहे. पीक विम्यासाठीच पात्र जिल्ह्यातील यादी जाहीर करण्यात आले. हा व्हिडिओ इथं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, रामकृष्ण हरी.